नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Research mangment. परिचारिका या पदासाठी अर्जाचा नमुना हा सारखा प्रश्न विचारला जातो. तर हा मला माहीत असलेला व्हिडिओ म्हणजे मला माहीत असलेली माहिती मी मेन्शन केलेली आहे, तर तुम्ही कन्फर्म करून घेऊ शकता तुमच्या नर्सिंग ट्युटरकडून, जे तुमचे कॉलेज असतील किंवा कोणी सिनियर असेल तर त्यांच्याकडूनही कन्फर्म करून तुम्ही लिहू शकता. आणि भविष्यात जर तुम्हाला कधी हा उपयोगी पडू शकतो, भविष्यात जर तुम्हाला कुठे अर्ज करायचा असेल पदासाठी तरी हा उपयोग म्हणजे पडू शकतो. त्या अनुषंगाने मी हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर लक्ष देऊन नीट बघा. परिचारिका पदासाठी तुम्ही अर्जाचा नमुना आता बऱ्याच कसं आहे माहिती आहे, जिल्हा परिषदेच्या किंवा आपल्या महानगरपालिकेच्या अशा ज्या वॅकन्सीज निघतात किंवा पदासाठी रिक्त जागा होतात तर त्याच्यामध्ये ना इंटरव्ह्यू घेऊनही दिले जातात किंवा एक्झाम देऊन अशा वेगवेगळ्या पद्धतीने भरतीची प्रक्रिया असते. तर मला माहीत असलेली गोष्ट मी किंवा मी जो पदाचा अर्ज जिल्हा परिषदेच्या भरती निघालेल्या आहेत तर त्याच्या अनुषंगाने मी हा जो व्हिडिओ आहे तो बनवत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे तर लक्ष द्या. इथे तुमचं नाव लिहा, पूर्ण नाव लिहायचं आहे. मी माझं शॉर्ट नाव लिहिलं, इथे पूर्ण नाव लिहा. तुमचा ॲड्रेस लिहायचा आहे पूर्ण, म्हणजे थोडक्यात रूम नंबर वगैरे. इथे दिनांक, आता मी थोड्या वेळापूर्वी हा बनवला आहे तर 2/7/2025 आजची तारीख टाकायची आणि तुम्ही आता एक्झामला तुम्हाला विचारलं तर त्या दिवसाची तारीख टाकायची. कसं माहिती आहे, काही न लिहिणं म्हणजे तुम्हाला काही आलंच नाही, त्याच्यापेक्षा तुम्ही थोडंफार लिहिलं तर तुम्हाला मार्क्स पण मिळून जातील. त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला माहीत नाही आहे का आता कसं होणार असे काही क्वेश्चन करू नका, कारण तुम्हाला माहिती असणं किंवा तुम्ही थोडक्यात तुम्हाला थोडंसं म्हणजे आतून हे येणार की काहीतरी आपण लिहिलं आहे, ठीक आहे, मार्क्स तर मिळून जातील. तर तुम्हाला कसं लिहायचं बघा, बाकीचं ठीक आहे. तर प्रति लिहायचं तुम्हाला. आता आपण जिल्हा परिषदेचं बघूया. तर माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी त्यांना आपण हा लिहितो आहे जिल्हा परिषद असं तुम्हाला मेन्शन करायचं आहे. विषय आहे परिचारिका पदासाठी अर्ज, असा विषय तुम्हाला मेन्शन करायचा आहे. तर महोदय महोदया, कोणी लेडीज असतात कधी कधी स्त्री किंवा पुरुष असतात, त्यातलं तो कोणी असू शकतो, म्हणून महोदय न लिहिता महोदया हे मेन्शन करायचं आहे. तर तुमचं पूर्ण लिहायचं, मी Akshaya More, मला जिल्हा परिषदेच्या परिचारिका पदाच्या रिक्त जागा असल्याचे कळाले, जाहिरातीद्वारे कळाले, ठीक आहे. या अनुषंगाने परिचारिका या पदासाठी अर्ज करत आहे. तर मी Akshaya More, मला जिल्हा परिषदेच्या परिचारिका पदाच्या रिक्त जागा असल्याचे कळाले, या अनुषंगाने परिचारिका या पदासाठी अर्ज करत आहे.
असं तुम्हाला मेन्शन करायचं आहे. मी कुठला कॉलेज आहे तुमचा, त्या कॉलेजमधून तुम्ही शिक्षण घेतलं आहे ते पण मेन्शन करायचं आहे. मुंबईतून मुंबई लिहा किंवा गाव कुठलं असेल तुमचं लिहा. मुंबई लिहायचे, मी आपलं टाकायचं म्हणून टाकलं आहे. मुंबईतून GNM हा कोर्स पूर्ण केला आहे असं तुम्हाला मेन्शन करायचं आहे. तुम्ही GNM केलं आहे. शैक्षणिक पात्रता तुमची किती आहे, तर 12 पास आहे, GNM झालं आहे नर्सिंग, ते पुढे मेन्शन करा. अनुभव 5 वर्षाचा अनुभव तुम्हाला आहे. तर सोबत माझ्या पदवी संबंधित प्रमाणपत्रे आणि सदवर्तनाचा दाखला याच्या सत्यप्रती सोबत जोडल्या असून मला आरोग्य क्षेत्रात काम करण्याची इच्छा असून रुग्णालयात काम करण्याची संधी मिळाली तर मी माझे कर्तव्य निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडेन. माझ्या या अर्जाचा जे तुम्ही अर्ज लिहिता याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा असं तुम्ही त्याच्यासोबत मेन्शन करायचं. तुम्हाला अनुभव लिहायचा आहे आणि तुम्हाला जी प्रमाणपत्र असतात तुमचे म्हणजे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, जे GNM first year, second year, third इयरचे जे पासिंग सर्टिफिकेट आहे ते हे सगळं महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचा जो येतो बोर्ड सर्टिफिकेट तोही त्याला मेन्शन करायचा आहे. ज्याच्यावर रजिस्ट्रेशन केलेला जो सर्टिफिकेट असतो आपण पास झाल्यावरती तो येतो, तो पाठी त्याला अटॅच करायचा असतो. तर आता तुम्ही हे जे आहे असं मेन्शन करा, कारण तुम्ही हा क्वेश्चन जो आहे तो एक्झामसाठी सॉल्व करता हे लक्षात घ्या. त्याला मागे स्टेपल करायचा असतो आणि तो सबमिट करायचा असतो. त्याच्यामध्ये आता आधार कार्ड घेतात किंवा बरेच डॉक्युमेंट्स असतात. आता दुसरी गोष्ट, हे झाल्यावरती मागे आपली विश्वासू की इथे लिहिलं, इथे आपली विश्वासू लिहून तुमचं नाव येणार, क्रमांक, फोन नंबर, ईमेल ID लिहू शकता आणि इथे सही करू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. आता बऱ्याचदा जे महानगरपालिका किंवा कसल्या वॅकन्सी निघतात तो ऑलरेडी त्यांच्या फॉर्मचा पॅटर्न असतो, तसा तुम्हाला सबमिट करायचा असतो, तर तोही त्याच्यामध्ये मेन्शन करून तुम्हाला करता येतो. पण मी तुम्हाला आता परीक्षेला विचारतच आहे, तर तुम्हाला लिहिता तर आलं पाहिजे काय लिहायचं ते, त्याच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या अनुषंगाने बघा. तुम्हाला अजून काही इंटरेस्टिंग माहिती असेल, तुम्हाला माहिती असेल कुणाला विचारून, तर तीही तुम्ही ॲड करू शकता. आणि असा आजचा हा व्हिडिओ होता. बऱ्याचदा रिक्वेस्ट येत होती की परिचारिका या पदासाठी कसा अर्जाचा नमुना करायचा, तर मला माहीत असलेला हा मी अर्जाचा नमुना केलेला आहे. तर लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रिसर्चच्या नवीन नवीन नोट्स घेऊन काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.